गेल्या दशकभरात वस्त्रोद्योग क्षेत्रात भारतानं वेगानं विकास केला असून या क्षेत्रातली परदेशी गुंतवणूक दुपटीनं वाढल्याची पंतप्रधानांनी भारत टेक्स दोन हजार पंचवीस कार्यक्रमात दिली माहिती. वस्त्रोद्योग क्षेत्राचा विस्तार दोन हजार तीसपर्यंत नऊ लाख कोटींपर्यंत नेण्याचं लक्ष्य. या क्षेत्रातली ए आयची भूमिका, शाश्वततेचं महत्त्व, पुनर्प्रक्रिया आणि पुनर्वापर यात भारताच्या संधींकडे पंतप्रधानांनी वेधलं लक्ष. गेल्या दहा वर्षात आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक प्रभावी पावलं उचलण्यात आली. आदी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रपतींचं प्रतिपादन. ओमान इथं आयोजित आठव्या हिंद महासागर संमेलनात हिंद महासागर क्षेत्रात सुरक्षा आणि विकासासाठी समन्वित प्रयत्नांची आवश्यकता डॉक्टर एस जयशंकर यांच्याकडून व्यक्त. नव्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज निवड समितीची बैठक. दिल्लीत सत्ता स्थापनेसाठी आज नियोजित भाजपा विधिमंडळ पक्षाची बैठक पुढे ढकलली. ही बैठक आता एकोणीस फेब्रुवारीला होणार. कापूस खरेदी सुरू करण्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जळगाव इथल्या शेतकरी मेळाव्यात आश्वासन. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात क्रीडापटू मेरीकोम, अवनी लेखरा आणि सुहास यतिराज विद्यार्थ्यांना ध्येयनिश्चिती, संयम आणि तणाव व्यवस्थापनावर करणार मार्गदर्शन. बीसीसीआयकडून यंदाच्या I P L cricket स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. बावीस मार्च ते पंचवीस मे या कालावधीत होणार सामने. सलामीचा सामना कोलकात्यातल्या इडन्स गार्डन स्टेडियमवर. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत वडोदरा इथं झालेल्या सामन्यात गुजरात जायंट्सचा यूपी वॉरियर्सवर सहा गडी राखून विजय. आणि नवी दिल्ली एन सी आरमध्ये आज पहाटे जाणवले भूकंपाचे धक्के. धौला कुवा परिसरात भूकंपाचं केंद्रस्थान. नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं.